होय बा, वर गेलता काय झालं नेमकं आता?
काय काय आलो इकडे.
का म्हणला भाऊ? हा
बाबान तुला सांगतो, जवळजवळ बारा निसा पेरला.
हम्म बारा म्हणजे
आता जवळजवळ पाच सहा एकरातलं चार एकर त्याने एकट्यानेच पेरलं.
हम्म
राहिलेलं ते पेपरणीपासून ती हिवर आहे का, तर नाड्याला मी आता ट्रॅक्टर बंद केला आणि माझं बी टाकलं आणि ते राहिलेलं दोन एकर म्या पेरलं.
हम्म हम्म
चार एकर एकट्याने पेरले आणि दोन एकरात आपल्याला आले.
आता नेमका करायचंय काय?
आता हे आता एवढं दोन चार महिने गप बसायचं, एवढं पीक निघाले की आपण तंतून तर टेपनं मापून घ्यायचं.
मग त्यावर त्यानं जादा खायचं.
आता त्यानं गपचिपी जाऊन पिरून आलं तर आपण काय करायचं?
एवढा भाव तुमचा कसा कपटाय वर? आवा म्हणून तर म्हणत होती कोणाच्या मेंढ्यात जायचं नाही. खावा घरात जाऊन मटण खा जावा, जावा मटण खा जावा. आ आवा लुबाडलं भावानं मटण खाल्लेलं सकट. आव म्हणून मी म्हणते कुणाच्या सकट एका मेंढ्यावर राहून माणसानं मटणावर मेंढ्या राहिला तुम्ही. हा
आता उद्या इथलं पेरायचं आहे वरचं.
हम्म.
त्याला म्हणलं मला दोन तुकडे राहू तुला दोन घे.
आव पण येड्यागत आहे का नाही?
ती बरं झालं मी बरं झालं मी मटकीचं पीक घेऊन गेलो म्हणून, नाही तर आपल्याला तर काय नव्हतंच.
येड्यागत आहे का नाही पण? आव हो का, घर बी त्यानंच, जनावर बी त्याचीच, पैसे बी त्याचीच, गाडी बी त्याचीच, रान बी त्याच.
आपली मस्ती काय काय नाही.
आम्ही काय बोंबलत बसायचंय काय आता? आ काय द्यावा असा कधी सकट माणसानं स्वतःचा विचार करू नये.
बरं आता काय कर माहिती आहे का, कालवा करू नको. उद्या तेवढं राहिलेलं आपण आता मकाच्या पिशव्या आणतो बाजारात जाऊन, आणि ती राहिलेली दोन तुकडे ते आपण पेरून घेऊ.
होय तुम्ही आणायचा मका पेरायचा. आता ही बाजरी मका तर देत नाही. आता वार गेलं म्हणताय तुमचं ते.
हम्म, आता निम घेणार त्यातलं.
होय निम देताय का चिपट देताय का देतच नाही ते बघा आता तुम्हीच. मी काय बोलत नाही कुणाला सकट, मी कुणाची वाईट होणार नाही आता. आता जी करायचंय ती तुमच्या तुम्ही दोघं भाऊ भाऊ करा. आता मी दोघांच्या मध्ये एक शब्द जर बोलली तर थोबाट फोडून घे. मला काय घेणं देणं आहे?
अगं पण वाहन पेराय गेले म्हणून मला सांगायचं सकाळच्याला.
आ तुम्ही कुठे गेला होता? मला मी बघत बसली का मग?
मी का बघत बसलो?
इकडे इकडे शब्द का लागू देत नाही कानाला?
चांगली एवढं शेलक शेलक रानतन नांगरले पेरलं.
अहो ती शेलका खातच आलंय पहिल्यापासनं, पहिल्यापासून शेलक खात आलंय ते सगळं. स्वतःला शा शहाणा स्वतःच, चांगलं स्वतःलाच. आ आम्ही येडा, आम्हाला गबळ कसली का जमीन असेल तशी द्यायची आपण बाबा.
आपण वावा खायचं, आपण वावा खायच्या मापात झाले, काय करायचं?
आव तेच की कशाचं काम नाही आता आपल्याला, फक्त लोकाला देणे एवढंच आपल्याला आहे आता.
काय कराय,
माझं तर काय डोकंच चाललं ना.
माझं तर चालना देवा, अवघड अवघड झालं. मसराने दमवलं मला. काय मसराची चगाळ हाय का काय का काय खायला वैरण घ्या म्हणलं, वैरण घे नाव का सोडू उद्या बाजरीत. मग बाजरी जनावर सोडू का मी सांगा? हा
सरळ बाजरी सोडू आपण उद्यापासून.
नाही नाही, उद्या आता काय सकाळचे दूध काढते आणि डायरेक्ट काय बाजरीच सोडते. एक काय व्हायचं ते हो द्या.
बा बाजरी सोडून आपल्याला खायला पण बाजरी.
आते नाही नाही असं म्हणून ती बाजरी देणार आहे का तुम्हाला? देणार आहे का?
अगं नेहमी बाजरी आपल्याला त्यातली वाटून घ्यायची.
ए चिपट सकाळी बाजरी देत नाही ती तुम्हाला. त्यामुळं आताच काय व्हायचंय ती करा, परत काय बोलता येत नाही. अ सगळी बाजरी घालल घरात आणि लावल कुलूप, झालं मग बसा टाळ्या वाजवत.
नाही नाही असं कधी होणार नाही. बाजरी आपण घ्यायची मध्ये घ्यायची बाजरी शंभर टक्के घ्यायची आपण.
असं कधी होणार नाही. बाजरी ती देत नाही त्याच्या आधी आपण शाणू व्हा, आपले आपण करा. उद्या मी जनावर सुटते का तर आपल्या जनावरांना खायला नाही. काय करायचं सांगा? झोप आली मला, सगळं डोळं मला ताण जात.
मी पण त्या ट्रॅक्टरच्या मागं फिरून फिरून पाकत.
तुम्ही झोपला घ्यावं, मी झोपू
अगं ट्रॅक्टरच्या मागं फिरून फिरून दमलो.
आणि मी जनावरांच्या मागं दमले नाही का? मी बी जनावरांच्या मागं फिरले, जनावर बसून देते ते का काय का काय, फिर गरा गरा फिर गरा गरा करते.
आता करायचं काय? ती ट्रॅक्टरला पेरायला जाग्याला दगड आडवी आली, त्याचं त्या ट्रॅक्टरची ती चकार फिरतं का त्याची चैन तुटली.
हम्म अरे देवा, मग पेरलं का नाही नीटनीटकं?
अगं पेर तसं थोडं जोडलं आणि पेरलं, एक तास राहिलं आणि चैन तुटली.
हा मग तिथं बी वाटोळ झालं म्हणायला, तिथं बी वाटोळ झालंच.
काय करायचं मग आता काय करायचं?
आपला सदा ना कदा वाटोळ्यालाच पाहिजे.
आपल्याला दगडाचा हिस्सा दिलाय, म्हणजे दगडाची बाजू ठेवली आणि त्यानं गेल्या गेल्या पहिल्यांदा शिल्क पेरले. काय करायचं
अवघड झालं, अवघड गाणं झालं देवा देवा देवा. सगळं स्वतःला चांगलं कवाच घेऊन ये माणसाने.
मग? ती मला म्हणते मग टेपनं वाटून घ्या,
हा घ्या मला वाटून, घ्या घ्या वाटून.
घेऊया का मग? माझं पेरल्यात नाही नाचून लई गोटाण होईल.
अरे अशाने तर टाकून बसला भाऊ.
बरं बरं आहे, वाटून घेतलंच पाहिजे.
नाही नाही आता काय करा, मटण कर म्हणा, येतो आधी उद्या खायला मी. मग आता हिकडलं पेर म्हणाव जरा. अहो तुम्हाला मटणाच्या पुढं काय दिसत नाही, भावानं लुबाडलं तरी बी असू दे, रानगोटान होतंय. काय देवा रानगोटान होतंय. अवघड गाणं आहे अवघड. मला तर का तुमचं पटत नाही, तुमच्या भावाचं पटत नाही, काय करायचं? हा अवघड गाणं झालं नुसतं. झोपा आता, द्या ताणून.
दिवसभर पळून पळून दमलोय.
दमला आणि मी झोपली होती घरात, हाय का नाही व?
थोडं का म्हणतो
दोन चार बाया लावल्या होत्या पाळण्या हलवायला.
अवघड आहे देवा, सगळं स्वतःच्या मनानं करता, ऐकत नाही माझं. अन परत म्हणायचं बायकोचं ऐकलं असतं तर ही वेळ आली नसती माझ्या. काय देवा, म्हणजे काय म्हणते ते की सगळं झाल्यावर परत बायकोचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. परत काय, परत काय राहतंय? आ सगळं आधी होऊन जातंय, परत काय?
हत्ती गेल्या शेपूट राहिला असणार.
आता नेमकं करायचंय काय? काय सांगितलं तुम्ही मग भावाला?
आता राहिलेलं तेवढं ते पेपर पेले तेवढं आपलं राहू दे.
हम्म.
आणि दोन चार रोजाना मोजणारा माणूस आणू आणि राहणं सगळी मापून घेऊ.
हम्म. आणि परत गोठण झाल्यावर आ
घे मापून काय पुढच्या बारीत आपलं सरळ होईल आणि एकटाच बळकावून.
बळकू द्या आपल्याला, काय पोटपाणी यावी, बळकू द्या भावालाच. भावाला दहा पोट कर म्हणाव, खा किती ए अजूनपर्यंत खात आलाय भाव, आणि अजून बी वाहिलं राहिले तरी बी अजून खायचं याड आहे. काय द्यावा, पचत नाही, अ, पचणार नाही अजिबात सकट पचणार नाही आमचं खाणाऱ्यांना. हम्म. आता ही टकुरीला हात लावून असं झोपून चालतंय का? आ होय,
माझं काय करू?
काय करू मग? भावाला काय सांगितलं शेवटी? काहीच नाही.
पेर म्हणला तुला तेवढं काय पेरायचं ते पेर.
हम्म. मग फिरून आला बी तुम्ही.
हम्म.
अवघड आहे अवघानं तुमचं. तुमचं अवघड आहे का भावाचं अवघड आहे तेच मला कळलं. तुम्ही शान नाही म्हणायचं. तुम्ही मटण खायला गेला नसता का नाही, ही वेळ अजिबात सकट आली नसती. मी म्हणलंच होतं आधी, काहीतरी भावाला तुमच्या करायचं आहे, काहीतरी स्वार्थ साधून घ्यायचा आहे, काहीतरी स्वतःसाठी करायचं आहे, म्हणून तुम्हाला मटण खायला घातलं. आव ह्या फकडीचं बरोबरच आहे. खवा कवाच मी खोटं बोलत नाही, हे मला माहीत असतं. आधीच भाव काय करतो, काय करणार आहे. आ खाऊ दे, मी देवाचं होतं म्हणून मटण खायला गेलो. आता कसं होतं, आता भावाचं म्हणून भावाने घेतलं सगळं. आता काय करायचं? आता बसायचं बोंबलत आणि जायचं रोजगाराला आता.